महाराज, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या ठिकाणी विनम्र अभिवादन मी करते. तसेच सर्व गिरगावकरकरांना नमस्कार. आज या ठिकाणी विधानसभेची निवडणूक लागलेली आहे आणि जसं की आपण सर्वांना माहीत आहे, गेल्या अनेक वर्षापासून राजकीय क्षेत्रामध्ये मी काम करत आहे. काँग्रेस पक्षामध्ये 10 वर्ष काम करत असताना यावेळेस वसमत विधानसभेची उमेदवारी महाविकास आघाडीकडून मी मागितली होती, हे आपण सर्वांना माहीतच आहे. शेवटपर्यंत प्रयत्न केला, मग राहुल गांधी असतील, शरद पवार असतील, आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, यांच्यापर्यंत मी गेले आणि त्यांना एक विनंती केली की वसमत मतदारसंघामध्ये आजपर्यंत इतिहासात एकदाही कोणत्याही महिलेला विधानसभेची निवडणुकीची उमेदवारी मिळाली नाही आणि आपण यावेळेस वसमत मतदारसंघामध्ये एक महिलेला नेतृत्व करण्यासाठी संधी द्यावी, म्हणजेच विधानसभेची उमेदवारी द्यावी, यासाठी मी खूप प्रयत्न केले. निकाल हाती आला, अवघे 2-4 दिवस बाकी होते आणि महाविकास आघाडीकडून दांडेगावकर साहेबांचं नाव आलं. पुन्हा तेच प्रस्थापित नेते, पुन्हा तेच नेते आज वसमत विधानसभेवर त्यांना उमेदवारी देऊन आपल्यावर लादण्यात आलं. माझं एकच म्हणणं होतं, जेव्हा मी शरद पवार साहेबांना भेटले त्यावेळेस मी त्यांना एकच म्हटलं, साहेब आपण गेल्या 2019ला नवीन चेहऱ्याला संधी दिली आणि नवीन चेहऱ्याला संधी देऊन महाविकास आघाडीमध्ये त्यावेळेस काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचीच आघाडी होती, त्यावेळेस आम्ही त्याचं प्रामाणिकपणे काम केलं आणि त्या नवीन नेतृत्वाला आम्ही निवडून आणलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तर बरेच कार्यकर्ते शिवाजीराव जाधवचं काम करत होते, ते नाराज झाले होते आणि पक्ष सोडून त्यांनी उसाचं काम केलं. पण त्यावेळेस एकमेव काँग्रेस पक्षाने सोबत राहून त्या नवीन नेतृत्वाला या ठिकाणी संधी दिली. मग यावेळेस वसमत मतदारसंघामध्ये आज आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये दोन पक्ष विभागले गेले, मग शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल, या दोन पक्षाचं विभाजन झालं, म्हणजे दोन पक्षाचे चार पक्ष झाले. आणि वसमत मतदारसंघामध्ये आघाडीत नेहमी ही जागा राष्ट्रवादीला देण्यात आली. मग यावेळेस वसमत मतदारसंघामध्ये मी गेल्या बऱ्याच वर्षापासून सतत ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असेल, महिलांचे प्रश्न असेल, मी सतत राजकीय क्षेत्रामध्ये सक्रिय राहिले आणि त्यांचे प्रश्न मी वसमत मतदारसंघामध्ये सोडवले. तुमचा टोकाई कारखान्याचा मुद्दा होता, त्यावेळेस बरेच शेतकरी आंदोलनाला, उपोषणाला बसलेले होते. मी त्यांच्यासाठी रास्ता रोको आंदोलन केला आणि माझं पाहून त्यानंतर दांडेगावकर साहेबांनी येऊन त्या ठिकाणी उपोषण उठवलं. त्याचे सगळे पुरावे आमच्याकडे आहेत. म्हणण्याचा अर्थ मला एवढाच आहे, आपल्याला एवढाच सांगायचं आहे मला की वसमत मतदारसंघामध्ये आज 1.5 लाख महिला मतदार आहेत, 1,63,000 पुरुष मतदार आहे, पण एका महिलेला नेतृत्व करण्याची संधी का नाही, हा माझा प्रश्न होता. आणि शेवटी जेव्हा दांडेगावकर साहेबांचं महाविकास आघाडीकडून नाव आलं त्यावेळेस मी निराश असताना माझ्यासमोर फक्त एकच प्रश्न होता की वसमत मतदारसंघामध्ये कधीच महिलेला या ठिकाणी संधी कोणत्याही राजकीय पक्षाकडून मिळू शकत नाही, असा विचार करत असताना वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, मग ते अनिल भाऊ कांबळे असतील जिल्हा अध्यक्ष, बरेच पदाधिकारी या ठिकाणी आपल्या समोर उपस्थित आहे. हे सर्वजण माझ्याकडे आले आणि मला म्हणाले, ताई तुम्ही निराश होऊ नका, तुमचं काम आम्ही या बऱ्याच वर्षापासून मतदारसंघामध्ये बघत आहोत आणि वंचित बहुजन आघाडीला एक चांगला चेहरा जो की सक्रिय आहे राजकारणामध्ये असा आम्हाला पाहिजे होता आणि आम्ही तुम्हाला प्रस्ताव सादर करतो, तुम्ही वंचित बहुजन आघाडी पक्षातर्फे निवडणूक लढा. आणि त्यावेळेस मला असं वाटलं की मी ज्या काँग्रेस पक्षामध्ये एवढ्या 10 वर्षापासून काम करत आहे त्या काँग्रेस पक्षाने मला माझ्या कामाची पोच पावती दिली नाही, पण वंचित बहुजन आघाडीच्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मला या उमेदवारी देऊन माझ्या कामाची पोच पावती दिली. खरंच त्यांच्या मनापासून आभार मानते. आतापर्यंत माझा आवाज मी पोहोचवत आहे. ते एवढ्या वर्षानंतर काम केल्यानंतर माझ्या कामाची पोच.